नाईक हटाव दुकानदार बचाव असा आक्रमक पवित्रा घेत स्वातंत्र्य दिनापासून बेमुदत संपाचा इशारा रेशन दुकानदारांनी दिला आहे. मात्र यामध्ये पंढरपूर तालुक्यातील रेशन दुकानदार सहभागी होणार नाही.
नेहमीच वादाच्या भोवऱ्यात असलेल्या पुरवठा विभागातील कर्मचाऱ्यांच्या विरोधात आता रेशन दुकानदार संघटनेनं नाईक हटाव दुकानदार बचाव असा एल्गार पुकारला असून पंढरपूर तहसीलमधील पुरवठा निरीक्षक सदानंद नाईक यांना हटवण्याच्या मागणीसाठी सोलापूर जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार व केरोसिन विक्रेता संघटनेनं येत्या 15 ऑगस्ट रोजी अर्थात स्वातंत्र्य दिनापासून बेमुदत संपावर जाण्याचा इशारा दिला आहे. यामुळं पुरवठा निरीक्षक नाईक यांच्या अडचणी वाढल्या आहेत. गेल्या काही वर्षांपूर्वी जिल्हा संघटनेनं याच पुरवठा निरीक्षकाची चांगलीच पोलखोल केली होती, पण वरिष्ठांच्या मध्यस्थीनं यावर एकदा पडदा टाकण्यात आला होता. मात्र नाईक यांच्या कामकाजात सुधारणा होत नसल्यानं दुकानदार चांगलेच कोंडीत सापडले आहेत. प्रशासनाच्या अनेक उपक्रमात रेशन दुकानदारांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे, पण पुरवठा विभागाची दुसरी बाजू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रेशन दुकानदारांच्या तक्रारीकडे मात्र प्रशासन जाणीवपूर्वक कानडोळा करत असल्याचा आरोप जिल्हा संघटनेनं यानिमित्त केला आहे. दरम्यान पुणे विभागाचे पुरवठा उपायुक्त रमेश बेंडे यांना सोलापूर जिल्हा संघटनेच्या वतीनं निवेदन देण्यात येऊन निरीक्षक नाईक यांच्यावर निलंबनाची कारवाई न झाल्यास 15 ऑगस्टपासून सोलापूर जिल्ह्यातील सर्व रास्तभाव दुकानदार धान्य वाटप बंद करून संपावर जातील असा इशारा देखील यावेळी दिला. एकूण 185 पानांचे निवेदन यावेळी देण्यात आलं. याप्रसंगी राष्ट्रीय व राज्य फेडरेशनचे खजिनदार विजय गुप्ता, जिल्हाध्यक्ष सुनील पेंटर, अ परिमंडळ अध्यक्ष अभिजित सड्डो, क परिमंडळ अध्यक्ष जुबेर खानमिया, ड परिमंडळ अध्यक्ष हर्षल गायकवाड, जिल्हा प्रमुख नितीन पेंटर आदींची उपस्थिती होती. दरम्यान पंढरपूरचे रेशन दुकानदार संपापासून दूर असून पंढरपूर तहसील कार्यालयातील पुरवठा निरीक्षक सदानंद नाईक यांना हटवण्याच्या मागणीसाठी पुकारलेल्या संपात पंढरपूर शहर आणि तालुक्यातील रेशन दुकानदार सहभागी होणार नसल्याचं निवेदन पंढरपूर तालुका आणि शहर, पंढरपूर तालुका शहर व ग्रामीण रास्तभाव दुकानदार संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना देण्यात आलं. पुरवठा निरीक्षक नाईक यांचं कामकाज अत्यंत चांगलं असून त्यांच्या कामकाजाबद्दल पंढरपूर तालुक्यातील रेशन दुकानदारांची तक्रार नाही, त्यामुळे त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यात येऊ नये नाईक, अन्यथा त्यांच्या समर्थनार्थ आंदोलन उभा करण्याचा इशारा पंढरपूर तालुका संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला. 73 रेशनदार दुकानदारांच्या सह्यांचे निवेदन यावेळी देण्यात आलं. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष विजय मंडलिक, तालुकाध्यक्ष किरण दानोळे, उपाध्यक्ष रामेश्वर महिमकर आदींसह अन्य पदाधिकारी आणि दुकानदारांची उपस्थिती होती.
पंढरपूर तालुक्याच्या नाईक म्हणजे पुरवठा अधिकारीच्या बदलीच्या नावाखाली पूर्ण पंढरपूरकरांना वेठीस, सर्व रेशन दुकानदाराला वेठीस धरून पंढरपूर तालुक्याची बदनामी चालू आहे.
हा बदनामी थांबवावा हा आमचा मूळ उद्देश आहे. आम्हाला अधिकाऱ्याचं काही देणं घेणं नाही किंवा कुठल्या लोकांचं देणं घेणं नाही, फक्त जे आमच्या तालुक्याची बदनामी व्हायला लागली ह्यांच्यामुळे ती बदनामी थांबायला पाहिजे आणि अशा भोकस काम तक्रारी करण्यावर शासनाकडे कारवाई करायला पाहिजे. राहिला विषय त्यांचा चहाचा खाजगी हे आहे की ती त्या दुकानदारावर आमच्या बर्डन आणतात किंवा आमचा चहा खपवा म्हणून. एक तर ते चहा बुसकाट त्याचं कोण उकरड्यात बी आमच्या नीट पडत नाही. ग्रामीण भागातला असला चहा आहे, कोण चहा प्यायला लागले तसलं ते आम्हाला चपल्या घेऊन उठते गिरायक आले का ही चहा द्या म्हणून. त्यामुळं आम्ही कुठलाही दुकानदार त्यांचा चहा ऐकणार नाही किंवा काय नाही आणि त्याने आम्हाला वेठीस धरू नये एवढं सांगायसाठी आम्ही आमची जी कैफियत आहे ते आम्ही आमच्या स्वखुशीनं साहेबांजवळ मांडायला आलोय आम्ही. आणि ह्याच्यावर साहेबांनी आमचं लोकांचं जे मत आहे ते मत घेऊन आमच्या ह्यांच्यावर योग्य ती कारवाई करा.
अखिल महाराष्ट्र राज्य स्वस्त धान्य दुकानदार सोलापूर जिल्हा संघटना जिल्हा अध्यक्ष विजय मंडलिक, सोलापूर जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार संघटनेने मागील 2 दिवसामध्ये पंढरपूर येथील SI Shri Naik साहेब यांच्या विरोधात निवेदन देऊन त्यांची चौकशी लावावी किंवा पंढरपूरचा इष्टांक वाढावा याबाबत त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि 15 तारखेपासून त्यांनी संप केलेला आहे. तर येणाऱ्या 15 तारखेपासून आमच्या महासंघाच्या वतीने आम्ही त्या संपामध्ये सहभागी होणार नाही व जे नाईक साहेब विरोधात त्यांनी तक्रार दिलेली आहे त्या तक्रारीच्या निवेदनात आम्ही आज इथं सर्व दुकानदार निवेदन देण्यात आलेलो आहोत. आम्ही जिल्हा पुरवठा अधिकारी साहेब यांना सुद्धा आम्ही याबद्दल सर्व दुकानदारांनी पंढरपूर स्थानिक पंढरपूरमधील दुकानदारांनी निवेदन दिलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही दुकानदाराची तक्रार नाही व कोणताही तालुका 15 तारखेपासून संपामध्ये सहभागी नाही हे आम्ही आमच्या वतीनं सांगतो.
पंढरपूर तालुक्यातील व शहरातील सर्व रेशन दुकानदार या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो. कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन आम्ही बाहेर आलो. आता आम्ही या सोलापूर जिल्हा संघटनेनं त्यांचा संप पुकारला आहे 15 ऑगस्ट रोजी. त्या संपात आम्ही पंढरपूर तालुका, शहर, ग्रामीण भागातील कुठलाही रेशन दुकानदार सहभागी नाही. तसेच आम्हाला बाकीच्या तालुक्यातनं पण सपोर्ट मिळाला, ते पण तालुके त्यात सहभागी नाही आहेत.
तुमची मागणी काय आता?
आमची मागणी काय, ते आमच्या याच्याबद्दल निवेदन दिलं होतं त्यांनी नाईक साहेबाबद्दल, असं असं आहे, पण तो अधिकारी इतका चांगला आहे, आजपर्यंत त्याने कोणाला त्रास दिला नाही, काय नाही, बाकी काय नाही. आम्ही तेवढ्यासाठी निवेदन, पण खोट्या सह्या घेऊन खोटे निवेदन दिलेले आहेत त्यांनी, त्याच्यावर त्यांची कारवाई एवढी आमची विनंती आहे.